नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आषाढी एकादशीची माहिती मराठीमध्ये. आषाढ महिन्यात येणारी एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी होय. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असेही म्हणतात, कारण या दिवशी भगवान विष्णू शेषनागावर निद्रस्त होतात असे मानले जाते. आषाढी एकादशीचा दिवस महाराष्ट्रामध्ये सांस्कृतिक, धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाचा आहे. आषाढ महिना म्हटलं की अवघा महाराष्ट्र विठ्ठलमय होतो. आषाढी वारी हे महाराष्ट्राचे एक जगावेगळे वैशिष्ट्य आहे. अशी वारी संपूर्ण जगात कुठेही अनुभवायला मिळत नाही. विठ्ठल नामाचा गजर करत लाखो वारकरी आपला भेदभाव विसरून पायी चालत पंढरपूरला येतात. सर्वजण जणू एकरूप होऊन जातात. या दिवशी देहू, आळंदी, पैठण, त्र्यंबकेश्वर, शेगाव या ठिकाणावरून संतांच्या पालख्या पंढरपुरात येतात. सर्व वारकरी तसेच सर्व भाविक भक्त या दिवशी उपवास करतात. विठ्ठलाच्या नामस्मरणात पूर्ण दिवस साजरा करतात. या दिवशी राज्यभरातील अनेक छोट्या मोठ्या स्थानिक विठ्ठल मंदिरांमध्ये सुद्धा भाविकांची मोठी गर्दी जमते. अनेक ठिकाणी भजन, कीर्तन आणि प्रवचनाचे कार्यक्रम होतात. विविध शाळा, सोसायटी, धार्मिक संस्था आषाढी एकादशीनिमित्त दिंडीचे आयोजन करतात आणि या दिवशी माऊली माऊली असा जयघोष करत संपूर्ण महाराष्ट्र दुमदुमून टाकतात. रामकृष्ण हरी माऊली.